नमस्कार मित्रांनो, sarpmitra anant mane या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आम्ही शिंगोली या ठिकाणी आलेलो आहोत. विवेक माने यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी मित्रांनो स्प्रिंकलरचे पाईप आहेत आणि त्याच्या खाली एक saap गेलेला त्यांना दिसलेला आहे. बघूया मित्रांनो कुठला saap भेटतोय, त्याला रेस्क्यू करू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणात रिलीज करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
पायपा खाली आहे.
आता हे लाकूड काढून
कोणता? काढा पाईप इकडे इकडे थोडी थोडी वाढायला.
पलीकडे टाकत का?
पलीकडे टाकून थोडी थोडी.
लांब जा.
मला इकडून फाडून ये की वरूनच कुठं थांबतात.
आपल्या
नाही
जवळ जाऊन ती ही करते.
मी इकडून हे करतो.
रोहन टाकी इकडे अलीकडे ती पाईप.
टाकायला.
हे सगळे बाबू लक्ष दे.
तेवढं आहे ना.
बघा मित्रांनो, एकदम मोठ्या साईज मध्ये आहे, परंतु असा थोडा वीक झालेला saap. आणि आता उन्हाळ्याचं, आता थोडा उन्हाळा संपलेला आहे, जून महिना चालू झालेला आहे. आणि उन्हाळ्यामध्ये काय झालंय, पावसाचं गेल्या वर्षी पाऊस कमी पडल्यामुळं ह्या सापाचं प्रमाण सुद्धा बरंच कमी झालेलं आहे.
हॅलो,
बघा मोठ्या साईज मध्ये आहे, साईज म्हणजे लांबीला मोठा आहे, परंतु जाडी याची कमी झालेली आहे.
sarpmitra
आणि आपले जास्त मेहनत घ्यावी लागली नाही. आपण थोडे पाईप विवेक सरांच्या सहाय्याने थोडे बाजूला काढले की दिसलाय मित्रांनो. तरी जास्त वेळ न घेता आपण याला बाजूला घेऊ.
मोठा आहे. थांबाय, थांबाय, थांबाय. होय,
फडी दाखवा.
ए लांब सारखं आहे.
नाही नाही, तुम्ही
फडी दाखव. फडी दाखव.
सोड की मला माझी फडी फडी दाखव की.
दिसा नाही तुला. अगं सेन्सेची कोणी राजी.
होय.
होय होय, बघा बघ सोडलाय.
होय, सोड नका की. सोड नका की.
बघा मित्रांनो, बराच मोठा आहे, परंतु थोडा मी मागा म्हटलं तसं वीक झालाय, ह्याला खायला भेटलेलं नाही उन्हाळ्यामध्ये, त्याच्यामुळे नाही. आणि असं काही नाही की थोडा वीक झालाय म्हणजे याचं विष कमी झालंय अगर ही चावणार नाही असं काही नाही.
हा.
ती चावणार त्याचं काम आहे तेवढं ती करणारच आहे. एकदम सुंदर असा फणा काढून थांबलाय नाग saap. आपण ज्याला मराठीमध्ये नाग, भारतीय नाग आणि इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल कोबरा या नावानं ओळखतो.
अयो, तिकडे बघ.
कोणी आम थोडं बघू दे. होय. लय डेंजर आहे.
म्हणून थांब म्हणलं होतं तुला, पळायला लागलाच गावाकड.
जायचं होतं रे, आता नाही जाऊ वाटत.
आता कशाला जाऊ वाटते तुला?
बघा मित्रांनो, कुठलाही saap असला तरी मारू नका.
नाही नाही, तुझ्याकडे डोळा आहे बरं का दादा, तुला तिकडे पळायला
हो.
भरपूर अशी
अलीकडे
तिकडे जायचं मला मागून बघायचं कसं असते.
निसर्गामध्ये
अय, थांब थांब, शांत बस.
अशी सापाची गरज आहे. कारण की आपण म्हणतो का शेतकऱ्याचा खरा मित्र, शेतकऱ्याचा मित्र saap म्हणतो का नाही.
हो.
उंदरावर फक्त उंदरावर आपलं उदरनिर्वाह करणार आहे saap. उंदराचं प्रमाण भरपूर प्रमाणात कमी होतंय saap जर आपल्या जवळपास राहिला तर. आता ही विषारी आहे म्हणून आपण लांब नेऊन फॉरेस्टमध्ये सोडणार आहोत, परंतु त्याच्या ठिकाणी 10 मन ही जर असला तर म्हणजे शेतात राहिलेला फायद्याचा आहे आपलं.
बर बर.
मित्रांनो, आज वटपौर्णिमा आहे.
हा.
आपण जी महिला आहेत त्या वडाच्या झाडाची पूजा करतात, तर
त्याच्यासाठी
हो.
त्या वडाचं सुद्धा भरपूर महत्व आहे ना आपल्या निसर्गामध्ये.
माय आहे ना.
बघा बघा.
मग मग
कारण की भरपूर प्रमाणात ते झाड जे आहे ते ऑक्सिजन देते, ऑक्सिजन पुरवते.
हो.
तसंच या सापाचं सुद्धा महत्व आहे. saap सुद्धा आपल्या जर शेतात राहिला तर उंदराचं प्रमाण भरपूर कमी होते.
आणि लक्षात आलं की.
आणि विशेष म्हणजे एक जी उंदराची जोडी असते नरमादी, ते 800 ते 850 पिल्लेला एका वर्षात जन्म देते.
हो.
म्हणजे उंदराचं किती प्रमाण वाढतं.
तुला डोळा आहे बरं का, आहे का नाही?
आणि ह्या सापाला किंवा 10 मन सापाला 300-350 उंदरं खायला लागते एका वर्षात.
शूटिंग काढून थोडी पुन्हा.
हो.
आणि ह्यांचं जर प्रमाण कमी झालं तर आपल्याला खाण्यापुरतं सुद्धा अन्न आपल्या घरापर्यंत जाणार नाही, एवढं नुकसान करेल.
हा, चार माणसं चौकून थांबवली.
चला तर मित्रांनो, पॅक करू. आज जसं मी मागाशी सांगितले कुठला saap असला तरी मारू नका.
हो.
आज जसं विवेकनी
झालं.
चांगली मारा.
हा.
थांबा थांबा, एक मिनिट, थांबा थांबा.
थांबा थांबा, सर्प मित्र झालेत म्हणजे लय त्यांना मारायचं.
हा, टीव्ही लय मारायचा नाद आहे त्याला, लय नाद आहे मारायचा.
बघू द्या बघू द्या त्यांना.
लगत लगत आलंय पळत.
तर शहर शूटिंग तिकडे.
करा शूटिंग सारे, तिकडे घ्या की पलीकडे जरा.
पळत पळत ये की शूटिंग चालू आहे तर पळत दिसतंय व्हिडिओ मध्ये.
ए बुब्या, पळत ये, शूटिंग चालू आहे, ये की इकडे. जरा चिकन दिसची ना.
पाईप
हे कोण आला होता आणि इकडे पायपात शिरला इथं.
नाही नाही.
पाहिजे.
एकदम मोठ्या साईज मध्ये saap आहे तो आपण या ठिकाणी रेस्क्यू केलाय. आज सगळ्यांनी भरपूर मदत केली. आज मी आलो saap पकडला आणि फॉरेस्ट मध्ये न्यायचं माझं काम झालं, परंतु मला यायला saap न येऊन एक 20-25 मिनिटं लागले, 25-30 मिनिटं, परंतु तोपर्यंत हे थांबले या ठिकाणी. म्हणजे यांनी मारला नाही, मारायचं झालं असलं तरी 4-5 जण होते, मारू शकत होते, परंतु त्यांनी मारलं नाही. असं कुठलाही saap असला मारू नका, यांच्यासारखं एक थोडा आदर्श घ्या, सापाला मारू नका. चला तर निघूया, एकदम चांगल्या ठिकाणी पर्यावरणात त्याला रिलीज करू. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तरी मित्रांनो, आत्ताच आम्ही थोड्या वेळापूर्वी शिंगोली या ठिकाणी विवेक माने यांच्या शेतामध्ये जे स्प्रिंकलरचे पाईप होते त्या पाईपामध्ये लपून बसलेला हा इंडियन स्पॅक्टेकल कोबरा, ज्याला आपण भारतीय नाग या नावानं ओळखतो, तो saap आम्ही त्या ठिकाणी पकडला मित्रांनो. आणि एकदम चांगल्या ठिकाणी, झाडांना नव्हती फुटलेली, एकदम हिरवळ झालेली आहे, अशा फॉरेस्टमध्ये आम्ही या सापाला मुक्त करण्यासाठी आलेलो आहोत. तरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण या सापाला या ठिकाणी पर्यावरणाच्या स्वाधीन करू. बघा मित्रांनो, सुंदर असा फणा काढून तो थांबलेला आहे आणि जोपर्यंत त्याला या बॅगचा धोका वाटतोय तोपर्यंत तो याच ठिकाणी तासोन तास थांबणार आहे. या सापाचं तेवढं वैशिष्ट्य आहे. लोक बीनच्या साह्यानं किंवा गारोडे लोक बिन वाजवतात, मग त्या बीनच्या आवाजानं तो थांबतोय असं लोकांचा गैरसमज आहे, परंतु तसं नाही मित्रांनो. त्याला कान नाहीत, त्या बिनचा आणि त्याचा काही संबंध नाही. फक्त ते बिन समोर ते जे गारोडे लोक होते ते असे बिन पुढं त्याच्या इकडून इकडं हलवीत होते आणि त्याला चावायला तो टार्गेट, आता जसं त्यानं पिशवीला चावायचं बघितलं तसं तो त्याला चावायचं बघायचा. आज मित्रांनो वटपौर्णिमा आहे आणि ज्या स्त्री आहेत त्या आज आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी त्या वडाची पूजा करतात किंवा त्याला प्रार्थना करतात. वड जो आहे, वड वृक्ष आहे, त्या वृक्षाचे निसर्गामध्ये सुद्धा भरपूर फायदे आहेत. तो वृक्ष आपल्याला माहिती आहे, दिवसा आणि रात्री तो फक्त ऑक्सिजनच देतोय, आपल्याला प्राणवायूच पुरवतोय. एवढं महत्त्व आहे मित्रांनो. प्रत्येक जो सण आहे, आपण वर्षभरात 12 महिन्यात कुठलाही सण जरी साजरा केला तरी त्या सणाचं आपल्या निसर्गाशी कुठंतरी म्हणजे धागेदोरे जोडलेले आहेत किंवा त्याची त्याची सणाची आणि आपल्या निसर्गाच्या समतोल ठेवण्याची किंवा आपल्या आरोग्याशी हे एक मित्रांनो कुठंतरी सांगड घातलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक सणाचं निसर्गासोबत महत्त्व आहे. आज जसं वटपौर्णिमेला आपण वडाची पूजा करतो किंवा वडाच्या झाडाला तोडत नाही, त्याचंही महत्त्व आहे की तो भरपूर प्रमाणात बाकीच्या झाडाच्या तुलनेने वडाचं झाड जे आहे ते भरपूर प्रमाणात आपल्याला ऑक्सिजन पुरवितंय, प्राणवायू पुरवितंय. तसंच मित्रांनो या सापाचं सुद्धा महत्त्व आहे. आपण नागपंचमी जी असते त्यावेळेसच त्या सणाच्या दिवशीच मित्रांनो आपण फक्त या सापाला महत्त्व देतोय, याला देवाचा दर्जा देतोय किंवा देवाचं स्थान देतोय. परंतु इतर वेळी जर saap दिसला आपल्या घराच्या जवळ किंवा आसपास तर आपण चार लोक जमून दोन काठ्या घेऊन त्या सापाला मारतोय. परंतु जेवढं आपण त्या सणाच्या दिवशी यालाही जेवढं महत्त्व देतोय पंचमीच्या दिवशी, तेवढंच इतर 12 महिने सुद्धा आपण तेवढंच याला स्थान किंवा तेवढंच महत्त्व द्यायला पाहिजे. चला याला या ठिकाणी मुक्त करू आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत.